शिवाजी महाराज की जय! भवानी! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी! हिंदवी राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर जी चव्हाणताई, त्याचबरोबर आपले राज्य साहेब, आमचे सभापती किशोरजी देशमुख, त्याचबरोबर धर्मराजजी देशमुख साहेब, व्यासपीठावर बसलेले आमचे नगराध्यक्ष छत्रपतीजी, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते गोविंदरावजी शिंदे, त्या व्यवसायाच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने आणि रोजगाराच्या निमित्ताने एक वेगळी संधी मिळाली ही त्यांनी त्यावेळेला अपेक्षाही केली आणि ती पूर्णही केली. कालांतराने राजकारणाच्या घडामोडीमुळे काही बदल जरी घडला असला तरी आजही त्यांच्या कन्या त्यांनी आमदारताईंनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. आज एकशे अठ्ठावीस कारखानदार या ठिकाणी आहेत, ज्या कारखानदाराच्या माध्यमातून आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कामाची संधी मिळेल, रोजगाराची संधी मिळणार आहे. या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ज्यांनी नावं नोंदणी केलेली आहे त्यांनी यांचा पूर्णपणे फायदा त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आज महाराष्ट्र पुढे नेत असताना आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक फार मोठा विषय उचलला. या मराठा कर्ज माफी वेळेवर झाली नाही आणि सिबिल जर खराब झालं तर त्याला या योजनेमध्ये मिळाल मदत मिळाली पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्याची मागणी अर्थमंत्री आमच्या सीतारामन ताईकडे करावी आणि ती तुम्ही मार्गीच लावावी ही माझी आपल्याला विनंती आहे. राज्यामध्ये आपण पाहिलं प्रत्येक समाजाला महामंडळाची योजना आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवा समाजासाठी आहे, ओबीसी समाजासाठी आहे, वेगवेगळ्या समाजासाठी महामंडळ निर्माण झालेले आहेत. फक्त आपण धाडस केलं पाहिजे आणि व्यवसायाच्या निमित्ताने बँकेमधून कर्ज घेऊन व्यवसायाच्या निमित्ताने रोजगार देण्याची आपण संधी लोकांना प्राप्त करून द्या एवढीच विनंती करतो. आमचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय अमरनाथजींनी विनंती केली. नक्कीच साहेब, चव्हाण साहेब, आमचे नरेंद्रजी चव्हाण साहेबांचा आग्रह आहे की साहेब आपण दिली. साहेब, आमचा आजचा संबंध नाहीये, पण म्हणजे मुंबईमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्र नेतृत्व स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब करत होते त्यावेळेला माझे वडील अण्णासाहेब पाटील माथाडी चळवळीमध्ये काम करत होते. काँग्रेसचे विधान परिषदेचे ते आमदार होते आणि काँग्रेसचा एक सच्चा मावळा त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं काम करत होता.
आणि ही नाती फार वेगळी आहे आणि या नातीचा कधीतरी वापर आपल्या विचाराच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये झाला पाहिजे, हीच एक मी अपेक्षा व्यक्त करतो. नक्कीच या जिल्ह्यात आणि या तालुक्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला उद्योजक करण्याकरिता आम्ही पूर्ण आमची यंत्रणा आपल्या या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आपल्या ताईंच्या तालुक्यामध्ये लावेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि एक भव्य दिव्य जो कार्यक्रम आयोजित केलाय याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे, युवकांनी लाभ घेतला पाहिजे. नाहीतर एवढा मोठा खर्च या ठिकाणी केला, त्याचा उद्दिष्ट जर तरुण आणि तरुणींनी घेतला नाही तर मग ते व्यर्थ जाईल. आणि म्हणून आपल्या तालुक्यातल्या आमचे आमदार श्रीजयाताईंना शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. जय भवानी, जय.